महाबळेश्वर ओबीसी संघटना महाबळेश्वरच्या वतीने एसटी महामंडळ महाबळेश्वर डेपो विरोधात जनआंदोलन, लेखी पत्र देऊन संघटनेस आश्वासित केले. महाबळेश्वर हा तालुका डोंगरदऱ्यांचा, चढउतारांचा आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या बस सुस्थितीमध्ये असणे, सुसज्ज असणे गरजेचे आहे. सध्या येथील प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. बस कधी बंद पडेल सांगता येत नाही आणि नक्कीच कोणताही अपघात होईल हेही टाळणे सांगता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत वेळेत पोहोचता येत नाही, आजारी माणसांना दवाखान्यात वेळेत नेता येत नाही. अशा अनेक अडचणी ग्रामीण भागातील नेहमीच्याच अडचणी आहेत. तो समाज महामंडळाच्या गाडीवर अवलंबून असतो, त्याला योग्य वेळेत बस न मिळाल्यामुळे खूप मानसिक त्रास सहन करावा लागतो. हा तालुका माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा आहे. या तालुक्यातील जनतेने मुख्यमंत्र्यांच्याकडे खूप आशेने पाहूनच त्यांना मुख्यमंत्रीपद हे दिले गेले आहे, परंतु त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून या बसेस महाबळेश्वर तालुक्यासाठी द्याव्यात, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल, असे तालुका अध्यक्ष अनिल लोहार यांनी आपल्या भाषणात सांगितले. आजचे आंदोलन यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट संतोष जंगम, सतीश लोखंडे, कुमार शिर्के, संदीप देवळेकर, संतोष सुतार, सुनील यादव, बाबा वडाणे, सुनील ढेबे, निसार ढांगे, संतोष यादव, भीमराव केळगणे, संतोष जाधव, सौ अलका सपकाळ, संजय जंगम, दिलीप शिपटे, प्रशांत कात्रट, सतीश लोखंडे, निसार डोंगरे, किसन खामकर, अरुण वरघंटे, संतोष सुतार, संजय पंडित, मंगेश भिशे, आयुब वारुणकर, रमेश साक्षे, राजेंद्र धोत्रे, भीमराव केळगणे, काशीनाथ केंडे, संपत सुतार, विजय गोरे, सुरेश ओकरीकर, दिलीप कांबळे यांनी आंदोलनात भाग घेतला होता. महाबळेश्वर तालुका संघटनेच्या विजय असो आणि आमच्या मागण्या मान्य करा, महामंडळाच्या नावाने चांग भलं अशा प्रकारच्या घोषणांनी संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला होता. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे.